मित्रांनो, घरकुल योजनेची जी काही यादी आहे ती तुम्ही तुमच्या मोबाईलमधून PDF स्वरूपात डाउनलोड करू शकता आणि त्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही हे चेक करू शकता अगदी 2 मिनिटांमध्ये. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या वेबसाईटची जी काही लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला वरती मेनू ऑप्शन आहे, या 3 रेषांचा जो बॉक्स आहे त्यावरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑप्शन दिसेल आवास सॉफ्ट, हा जो आवास सॉफ्ट ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचे आहे. आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला 2 नंबरचा ऑप्शन दिसतोय रिपोर्ट, या रिपोर्ट ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. रिपोर्टवरती आल्यानंतर सर्वात खाली यायचे आहे. खाली आल्यानंतर सोशल ऑडिओ रिपोर्ट दिसेल, त्यामध्ये बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता आपल्याला इथे सर्वात पहिल्यांदा आपले महाराष्ट्र स्टेट जे आहे ते निवडायचे आहे. महाराष्ट्र स्टेट निवडल्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला इथे निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा इथे जो काही तालुका आहे तो तालुका इथे निवडायचा आहे. त्यानंतर तुमच्या गावाचे जे काही नाव असेल ते गावाचे नाव इथे निवडायचे आहे. निवडल्यानंतर तुम्हाला खाली 2024 ते 2025 सिलेक्ट करायचे आहे, कारण 2025 ते 2026 अजून लिस्ट लागलेली नाही, तर 2024 ते 2025 हे लेटेस्ट लिस्ट आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर पहिला ऑप्शन येतो प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. अशा पद्धतीने हे सर्व सिलेक्ट करायचे आहे. हे सिलेक्ट केल्यानंतर एक कॅप्चर विचारला आहे, त्यामध्ये जे आन्सर टाकायचं आहे म्हणजेच की प्लस असेल किंवा मायनस असेल, जे काही विचारलं असेल ते तुम्ही इथे टाकू शकता. तर त्यानंतर खाली सबमिट बटनावरती क्लिक करून सबमिट करायचे आहे. अशा पद्धतीने ही सर्व माहिती व्यवस्थित भरल्यानंतर तुमच्या गावचे जे लाभार्थी आहेत ते खाली दाखवले जातील.